हाय, हॅलो, नमस्कार. आणि बघा, आज जो vlog आहे ना, तर मी 2-4 वेळेस देवीला गेलेले होते दर्शनासाठी आणि मुलांना वगैरे घेऊन मैत्रिणीसोबत आम्ही गेलो होतो. तर ते सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि पण म्हणजे ज्या ज्या दिवशी गेले ना, त्या दिवशी मी देवीचा फोटो वगैरे घेतलेला आहे, व्हिडिओ पण घेतलेला आहे. तर ते सगळं तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. यात्रामध्ये ना मला जितके दिवस जाता येईल ना तितके दिवस आम्ही देवीला गेलो. आणि माझा आवाज थोडा इग्नोर करा, कारण आहे ना घसा बसलेला आहे, सर्दी आणि म्हणजे खूप जाम झालेला आहेत घरामध्ये सगळेच आजाराने, सर्दी, कफ, खोकला वगैरे ह्यानी. तर समजून घ्या थोडंसं आणि व्हिडिओला सपोर्टसुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत चला. आणि बघा, पाऊस येत होता, पावसाने तर वातावरण विचारूच नका, खूप खराब झालेलं आहे.
मम्मी.
आणि ह्या वेळेस आहे का आम्हाला आहे ना, म्हणजे 2, 3, हां, 3-4 वेळेस तरी मी देवीला पायी पायी गेले. आणि माझं सौभाग्यच म्हणा की आपण म्हणजे 3 किलोमीटर गेलो आणि येताना आम्ही गाडीनं वगैरे आलो. काय व्हायचं, जाताना पाऊस येत नव्हता, पण येताना पाऊस यायचा, मग पायी पायी येता येत नसं.
काय? मी काय केलं? माझ्याकडे काय दाखवते? ती कशी चित्री दिसती ती.
दिनांक 5 ऑक्टोबर रोजी तपोवन रोडच्या इंडो आयरिश हॉस्पिटल आणि सर्जेपूरच्या साई सेवा रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित.
मी अगोदर व्हिडिओमध्ये बघितलं, दादू 2-3 वेळा थोडासा रुसला होता, कारण पायी पायी येताना ना रस्त्याने खूप जोरात पडला तो खाली आणि त्याला लागलं पण, आणि पावसाने तर पूर्ण भरला, पण तरी नंतर आहे ना नीट झाला नाही. असं होतं बघा मुलांचं, असे रुसतात आणि असे नीट होतात. आणि घेतलं काहीच नाही मी ह्यावेळेस, मुलांना घेतलं नाही, मला काहीच घेतलं नाही, कारण आहे ना घ्यायचं होतं मला पण काही बघितलंच नाही, कारण तब्येतीमुळे काही बघताच आलं नाही. बघा हा पुन्हा दुसऱ्या दिवशीचा vlog आहे हा, म्हणजे हा 2-4 दिवसाचा मिळून vlog मिक्स केलेला आहे मी, कारण जेव्हा जेव्हा देवीला गेले ना सगळ्या छोट्या छोट्या क्लिपा घेतल्या आणि त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत मी, कारण कसं होतं एकदम आपल्याला एकटी जाणं होत नव्हतं देवीला, त्यामुळं आणि सगळा vlog दरवेळेस शेअर करते, त्यामुळे मी ह्यावेळेस जास्त शेअर केलेला नाही आहे. कधी तिला मी ना खूप असं छान मस्त असं गरब्यासाठी ड्रेस घातलेला होता, स्कर्ट वगैरे ब्लाऊज तसंच होतं आणि ज्वेलरी वगैरे खूप अशी छान आणि मस्त होती. बघा तुम्हाला पण किती छान वाटत असणार आहे. आणि दीदी इतकी सुंदर दिसत होती ना, तर त्याच्यावरती मला व्हिडिओ घ्यायचं ध्यान राहिलं नाही, तर थोडेसे रील्स बनवल्या होत्या ना, मग त्याच्यातलंच एक जी क्लिप आहे ना ती मी तर जोडलेली आहे. तर दीदी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा, आणि तिचे व्हिडिओ पण मी तो शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकलेला आहे बरं का.
1 वाजला आहे आणि आज आहे 6वी माळ आणि ग्रे कलर आहे, तर थोडासा मिक्स मी ग्रे कलर घातलेला आहे. आणि केडगावला आणि बुऱ्हाणनगरला मी चालले आहे देवीच्या दर्शनाला. आणि हे बघा दिवा वगैरे आपला चालू आहे. आणि रोज मला व्हिडिओ शूट करणं होत नाही बरं का. आणि हे बघा मस्त भाकरी केल्या, तर बघा मस्त उपवासाची भाकर केलेली आहे आणि मस्त ठेचा केला होता मी शेंगदाण्याचा, हिरव्या मिरचीचा. आणि हे बघा मस्त असं छान चक्की केलेली आहे. आणि तुमच्या दादांनी केळी आणले होते खायला, ते दादूने असं ठेवलेलं आहे, बघितलं का, मुलं असे असतात. आणि दुसरं पण तुमच्या दादांनी खूप काही खायला आणलं. तर हे बघा मस्त असे छान असे मस्त शेंगदाण्याचे लाडू आणले. अजून याला राजगिऱ्याचे लाडू आणि वेपर्स चिक्की, हे बघा वेपर्स आणलेले आहेत. आणि अजून हे बघा मस्त अशी छान चिक्की, आणि मुलं खाऊन टाकतात अर्धी अर्धी. ते अशा सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि बघा हे केळ कसं खाल्लं आणि ठेवलं, खराब होतं, तर असं आणलेलं आहे. आणि मी आता चालले आहे देवीला दर्शनाला पुरानगरला आणि केडगावला, तर तिथे गेल्या तुम्हाला दाखवते मी. फुलं वगैरे घेतले. दादू
आम्ही का अहिल्यानगरमधील बोरानगर येथे दर्शनासाठी गेलो आणि म्हणजे आम्ही काय केलं तर मुखच दर्शन घेतलं होतं, कारण नंबर वगैरे लावला नाही. कारण आहे ना कसं आहे तर माझी क्लासचा टायमिंग होणार होता, 4ला मुलं येतात क्लासला, 3:30लाच. तर म्हटलं नको आता कसं आपण असंच मुख दर्शन घेऊया. आणि तिथं पण खूप गर्दी होती देवीला. तुळजापूरच्या भवानी आईचंच एक तिथं ठाणं आहे देवीचं हे. आणि मग त्यामुळं आम्ही ना मी थोडा वेळ वाट बघितली, म्हणलं होतं की नाही दर्शन, आणि मग छान असं मुख दर्शन पण झालेलं आहे. तसं मी जात असते म्हटलंच, पण चला आता आपण असं मुख दर्शन घेऊया देवीचं आणि छान वाटतं. आणि आम्हाला केडगावला पण जायचं होतं, पण नेमकं काय झालं खूप पाऊस येत होता आणि मग त्यामुळं आम्हाला केडगावला जाणं आणि वेळ पण नव्हता, कारण घरी क्लासला मुलं आली असती, त्यामुळं आम्ही तिथं पण गेलो नाही. फक्त इथं बोरानगरला गेलो ह्यावेळेस आणि देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि थोडी यात्रेविषयी माहिती पण दिली तुम्हाला मी.
अरे लावला का बाई? नको, पैसे नाही आमच्याकडे, नको लावू.
लावलं बाळा, नको.
एक रुपया नाही माझ्याकडे.
हे बघ लावलंय, पण दिसतंय ना, लावलंय ना दिदू.
लावले ना.
कसं झालं ते पाप.
काय नाही, चांगलंय चांगलंय.
मग आता मला आंघोळ करून यायला लागेल परत. काय नाही माझ्याकडे जावं नसतं तेव्हाच लोक राहू. हो ना.
काय काय विकायला येईल जत्रेत बघा. मी तर डायरेक्ट साडीच वर खोचली. हे बघा भारी असं मस्त.
बाहर से दर्शन ले रहे.
ऐ हे डॉल बघितलेत का दोघं पप्पा?
म्हणतात का नाही शाळेत गेल घाल.
मला हे असं चाटू घ्यायचं. पान फुल घेतलं देवीला आम्ही. आता वाहून आलोय, पैसे दिले आणि चाललोय घरी दर्शन घेतलं.
100 रुपयात यात्रा कुठेच भेटत नाही, जत्रा नाही भेटत.
ते ठीक. किती भारी स्टॉल लागलेले.
2.5 वाजले, चला 2.5.
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दोन दोन कडे घेतली.
अ इकडे बघ दुगेश पप्पा दाखवा.
तीन तीन कडे घरी एक आहे, चार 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 कडे झाली मम्मी.
<laughs>
आणि छान अशी मस्तपैकी आम्ही जत्रेमध्ये फिरलो. काही घेतलं काहीच नाही आम्ही जत्रेमध्ये, थोडंसं फिरलो बघितलं. तुमच्या दादाला एक कडं घेतला आणि दादूला 2 कडे घेतले. एक मुलगी होती जी म्हणत होती तुम्हाला टिळा लावा तुमच्या दादांना, तर तुम्ही बघितलं आहे. कारण कसं होतं, तुमच्या दादांनी अगोदरच टिळा लावलेला होता आणि मग ती म्हणे नाही तो चांगला लावलेला नाही तो काढा आणि दुसरा लावा. तर मग तुमचे दादा म्हटले अगं नको. आणि खरंच आमच्या जवळ असे सुट्टे पैसेच नव्हते, तर जे कडे ते घेतले ना आम्ही ऑनलाईन पैसे देऊनच घेतले होते. आणि नाही तर तुमचे दादा जरी नसता टिळा लावला तर तिच्या जवळ 2 रुपये का होईना तिला दिले असते असते जवळ. तर कधी कधी होतं असं, कधी आपल्याकडं असे कॅश पैसे नसतात आणि सगळं जे काय असेल ते आपल्याला ऑनलाईनच करावं लागतं. तर समजून घेतलं आणि आता आपण त्याला काही करू शकत नाही नसल्यावर. आणि येताना मग इथे ना नगर मनमाड हायवे आहे ना, तर तिथं देवीचं लक्ष्मीआईचं मंदिर होतं, तिथं गेलो. छान असं मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, छान असं मस्त देवीचं दर्शन वगैरे झालं. सध्या नवरात्र म्हणजे सगळीकडे देवीचे मंदिरं जे आहे ना खूप अशी छान सजवलेले असतात, तर तिथं पण दर्शन घेतलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या, बाय.